नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 11 आणि 12 तारखेचा आपण हवामान अंदाज पाहणार आहोत. आणि 11 तारखेला 1 वाजल्यापासून नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. तसेच हाच पाऊस शेतकरी मित्र जत, विटा तसेच बारामती, दौंड या भागात देखील आहे आणि अहिल्यानगर या भागामध्ये देखील काही पाऊस आहे. तसेच श्रीरामपूर, वैजापूर या ठिकाणी देखील 1च्या टायमाला पाऊस आहे. आणि हा पाऊस 3च्या टायमाला या भागात तर पाऊस राहणारच आहे आपण आता सांगितल्याप्रमाणे. आणि श्रीरामपूर तसेच सिल्लोड, जालना या भागामध्ये देखील 3च्या टायमाला पाऊस राहणार आहे. परंतु अहमदपूर, उदगीर, निलंगा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस आहे 3च्या टायमाला. आणि हा पाऊस 4 वाजल्यापासून एकदम जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. 4 वाजल्यापासून हा पाऊस लातूर, उदगीर, अहमदपूर, नांदेड या भागामध्ये, देगलूर या भागामध्ये जोरदार पाऊस आहे. तसेच विदर्भ साईडला अमरावती, अकोला, अचलपूर, अकोटा तसेच कांडली, वर्धा, आर्वी, नागपूर, उमरखेडा, भंडारा, गोंदिया या भागामध्ये देखील जोरदार पाऊस आहे 4च्या टायमाला विदर्भ साईडला. आणि तसेच मराठवाड्यातील पाहिला असता संभाजीनगर, जालना, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण तसेच अहिल्यानगर, जामखेड, बीड, करमाळा, बार्शी, इंदापूर, पंढरपूर, कुर्डुवाडी, बारामती, दौंड या भागामध्ये देखील 4च्या टायमाला चांगला जोरदार पाऊस आहे. तसेच मनमाड, मालेगाव, धुळे, जळगावचा काही भाग या भागामध्ये 11 तारखेला चांगला जोरदार पाऊस आहे. 11 तारखेला हा पाऊस रात्री 8 वाजेपर्यंत मराठवाड्यात राहण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रात देखील राहणार आहे. आणि 12 तारखेला थोडे पावसाचे प्रमाण शेतकरी मित्रांनो कमी होत आहे. 12 तारखेला फक्त नाशिक, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खोपोली, खेड, पुणे, सातारा, चिपळूण, कराड या भागामध्येच सर्वसाधारण पावसाची राहण्याची शक्यता आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये मराठवाड्यात पाऊस राहणार आहे, परंतु नॉर्मल पावसाचा शिडकावा हा 12 तारखेला राहण्याची शक्यता आहे. नॉर्मल पाऊस राहणार आहे 12 तारखेला केज, लातूर, परळी या भागामध्ये. आणि जत, पंढरपूर, अकलूज या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे 12 तारखेला 5च्या टायमाला. आणि हा शेतकरी मित्र 12 तारखेला जवळजवळ पावसाचे प्रमाण जरा अल्प राहणार आहे.
परंतु जामखेड, बार्शी, लातूर या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस, एकदम नॉर्मल पाऊस येण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भात देखील वर्धा, नागपूर, उमरेड, भंडारा, गोंदिया या भागामध्ये मुसळधार ते अतिजोरदार पावसाची शक्यता या 12 तारखेला 8च्या टायमाला आहे. तर तिथे शेतकऱ्यांनी हा हवामान अंदाजाची नोंद घेण्याची गरज आहे, कारण विदर्भ साईडला भंडारा, गोंदिया, उमरेड या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर शेतकऱ्यांमध्ये अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.